आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस जुलै रोजी आपण शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस हा साजरा करणार आहोत. याचं कारण असं आहे की आपल्याकडचा जो गोवंश आहे त्याची शुद्धता वाढावी आणि जागतिक तापमान वाढीमध्ये जे काही आपल्याकडं गोवंश आहे तर तो जगामध्ये नावाजला गेलेला आहे. त्याची जी गुणवैशिष्ट्ये आहेत तर ही सगळी गुणवैशिष्ट्ये अधोरेखित झाल्यानंतर त्याचा सांभाळ चांगल्या प्रकारे केला जावा, शुद्धता वाढावी आणि अवर्गीकृत गोवंश कमी होत राहावा अशा प्रकारचे प्रयत्न महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडचे आहेत. म्हणजे प्रत्येक गोवंश आणि गाय ही शेतकऱ्यांच्या आणि आपल्या गोशाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे निर्भयतेने जगेल, राज्यमाता म्हणून तिला दर्जा मिळेल आणि आत्मनिर्भर गोशाळा आणि आत्मनिर्भर आपली गोमाता ही आपल्याला दिसावी असा ह्या दिनाचा उद्देश आहे.
तर दोन वर्षात गोसेवा आयोगाने काय काम केलंय, काय?
अ, दोन वर्षामध्ये मी अ, फक्त पॉइंट सांगतो. एक तर सगळ्या गोवंशाला टॅगिंग झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरं, किती गोशाळा होता त्याचा डेटा नव्हता, तर ते आता नऊशे साठ गोशाळा आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही अ, प्रत्येक तालुक्यामध्ये एक गोशाळेला निवाऱ्यासाठी अ, गोवर्धन गोवंश योजना याच्या अनुदान दिलेलं आहे. पंधरा ते पंचवीस लाख त्यांच्या संख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातल्या एक गोशाळेला. तिसरं, चौथं आम्ही केलेलं आहे की गोमातेला आम्ही राज्यमातेचा दर्जा दिलाय. तो भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथं आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. त्यानंतर आम्ही तालुकामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण हे पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने पूर्ण केलेले आहेत. सगळ्या तालुक्यातले तीनशे वीस तालुक्यात झाले. त्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळेचं सुद्धा प्रशिक्षण होणं गरजेचं होतं, तेही आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मी तर म्हणेल भारतातली अशी योजना नव्हती की इतके पंधराशे रुपये प्रति महिना प्रति देशी गाय हे अनुदान आपण महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे. ते एक जानेवारीपासनं प्रत्येक गोशाळेला लागू झालेलं आहे. त्याच्या पहिल्या फेजमध्ये पाचशे साठ गोशाळेला त्याचा लाभ मिळालेला आहे आणि आत्ताचा आकडा सातशे ऐंशी गोशाळा आता सेकंड फेजच्या अनुदानासाठी पात्र झालेल्या आहेत.